हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ.
दीवाना है ये मन, क्यों पागल है धड़कन.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते म्हणजे तर आमच्या बँकेतर्फे एक टूर गेली होती. तर ती टूर कोणत्या कोणत्या देवाला गेली होती आणि आम्ही तिथं काय काय मज्जा केली, तर त्या व्हिड या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझी खूप दिवसानं इच्छा होती की मी स्वामींच्या दर्शनाला जावं. तर फायनली मी स्वामींच्या दर्शनाला गेले होते, अक म्हणजेच अक्कलकोटला गेले होते. आणि प्रत्येक स्वामी भक्तांची अशी इच्छा असते की आपण स्वामींच्या दर्शनाला जावं, नंतर आपण स्वामींना मन भरून पाहावं. तर माझी पण खूप खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण झाली, म्हणजेच काल. आणि मी स्वामींना प्र स्वामींचं प्रत्यक्षात दर्शन घेतलं आणि मला खूप छान वाटलं आणि एकदम मनाला कुठेतरी एवढी शांती भेटली आणि दर्शन पण खूप छान झालं. आणि एकदम असं मन शॉपिंग केलेली आहे थोडीफार, तर ती काय काय शॉपिंग मी केलेली आहे तर ते पण मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल. तर या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हणजे दर्शन मी आम्ही कोणत्या कोणत्या देवाला गेलो होतो, नंतर आणखी तिथं काय काय मज्जा केली, नंतर आणखी तर या गोष्टी मी या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता स्टार्टिंगपासून एंडपर्यंत बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर आमची अशी सुंदर अशी सकाळ ही तारक मंत्राने सुरुवात झाली आमच्या ट्रॅव्हलला. आणि त्यानंतर मग म्हटलं की छोटासा हा मी व्हिडिओ माझा काढला होता, तर छान आला होता. मग म्हटलं की तुमच्यासोबत पण शेअर करावा. तर यानंतर मग आम्ही सकाळी पाचला निघालो होतो. तर बघा किती अंधार आहे. तर ब्लॉग शूट करायचा म्हणजे असं होतं की कोणाला व्हिडिओमध्ये यायला आवडतं तर कोणाला आवडत नाही. तर त्यामुळं मी ब्लॉग इथं शूट करणार नव्हते. पण असं झालं की सगळेजण मला म्हणले की मॅडम ब्लॉग शूट करणार नाहीत का, व्हिडिओ काढणार नाहीत का? तर सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांची फरमाईश होती की मी ब्लॉग मी ब्लॉग शूट करावा. तर त्यामुळं मग सगळेजण बघा मी व्हिडिओ शूट करत होते आणि प्रत्येकजण हाय हाय बोलत होता. मी पण त्यांना सांगत होते की हाय बोला म्हणून. तर प्रत्येक प्रत्येकाला असं मस्त वाटत होतं आणि प्रत्येकजण असं एक्साईट होऊन हाय बोलत होता आणि सगळ्यांना खूप छान वाटत होतं. तर असं आहे की आमचे जे स्टाफ मेंबर आहेत तर ते खूप छान आहेत, म्हणजे एक एकजुटीने राहतात आणि एकदम सगळे असे फ्री आहेत. म्हणजे कोणी असं हे नाही की मला ब्लॉगमध्ये यायला आवडत नाही किंवा नाही, तर प्रत्येकजण खूप छान आहे, म्हणजे एकदम फ्रेंडली राहतात आणि आणि सगळेजण छान आहेत. तर हे तर मी तुम्हाला सांगण्याची गरजच नाही, कारण की तुम्हाला ब्लॉगमध्ये म्हणजेच व्हिडिओमध्ये दिसतच असेल की सगळेजण किती चांगले. तर आमच्या रूटमध्ये हा औशाचा बालाजी नव्हता, पण का असं झालं की ते आमच्या औसा हा आमच्या जायच्या वाटेलाच लागला होता. तर आमच्या मॅडम एक मॅडम बोलल्या होत्या की हा औशाचा बालाजी खूप छान आहे आणि चला आपण याचं दर्शन घेऊयात. तर त्यामुळं आम्ही सगळ्यात अगोदर मला वाटते सात वाजता आम्ही औशाला पोहोचलो होतो, म्हणजे बालाजी मंदिरामध्ये. तर बघा खरंच खूप छान मंदिर आहे हे आणि तसं मंदिर हे बनवलेलं आहे. तर बघा खूप छान आहे आणि सकाळी सकाळी तेवढं फ्रेश वाटत होतं आणि एकदम प्रसन्न असं वाटत होतं आणि एकदम भारी वाटत होतं. तर हे बघा, तर जे जे बालाजीला गेले असतील तर त्यांना त्यांच्या लक्षात आलंच असेल की हे बालाजीची म्हणजे बालाजीचं मंदिर आहे तर त्याची कॉपी केलेली आहे. तर हे मंदिर तसंच आहे. तर खूप छान मंदिर होतं. तर इथं छोटे छोटे म्हणजे जे विठ्ठलाचं, नंतर सिद्धिविनायकाचं, तर महादेवाचं असं छोटंसं मंदिर होतं, तर त्याचा पण मी शूट केलेला आहे. तर इथं जे होतं तर इथं एक कुंड होता, तर त्याचं नाव काहीतरी होतं, माझ्या लक्षात येत नाही. तर इथं म्हणजे आपण विश एक आपली मनातली इच्छा मागायची आणि त्या कुंडामध्ये एक, तर त्याच्यामध्ये काय करायचं होतं की आपली जी इच्छा आहे तर ती बोलायची होती आणि आणि त्या कुंडामध्ये जे ते पात्र ठेवलेलं आहे तर त्याच्यामध्ये आपला जो कॉईन आहे तर तो टाकायचा. तर जो कॉईन आपण टाकलेला आहे तर ते कॉईन जर त्या भांड्यामध्ये म्हणजे त्या पात्रामध्ये पडला तर आपली इच्छा पूर्ण होणार आणि नाही जर पडला तर नाही होणार. तर ते असं काही होतं. तर आम्ही सगळ्यांनी असं टाकून बघितलं, कोणाचा कॉईन पडला कोणाचा नाही, पण पण माझा कॉईन पडला होता. पण मी इच्छा जी मागायची असते ती मागितली नव्हती, डायरेक्टली मी कॉईनच टाकला होता.
हा टाका सर, सर मनापासून टाका टाका. मॅडम काय म्हणता?
तर इथं अशा वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या होत्या, तर खूप छान वाटत होतं आणि खूप छान अशा मूर्त्या होत्या.
हो सर, शांत बसा.
तर बालाजी मंदिराला जसं शिखर आहे सोन्याचं, तर इथं पण असं गोल्डन कलर देऊन असं शिखर बनवलेलं आहे, म्हणजे सेम बालाजी मंदिरासारखं. तर इथं सगळ्यांचं असं फोटोशूट सुरू होतं. आम्ही सातला इथं पोहोचलो होतो, तर हे मंदिर साडेसातला उघडतं, तर अर्धा तास टाईम होता आमच्याकडं. तर त्यामुळं सगळं मंदिर आम्ही अगोदर फिरवून आलोत. नंतर मग इथं एका ठिकाणी फोटोशूट सुरू होतं आमच्या सगळ्यांचं.
बस का?
तर बघा, असं होतच नाही की एखाद्या चांगल्या ठिकाणी आपण कुठल्याही ठिकाणी गेलो तर फोटोशूट का म्हणजे फोटो काढतोच, कारण की त्याचं कारण असं की फोटो काढल्यामुळं आपल्याला त्या त्या ठिकाणच्या.
अनगिनत पैसा.
तर बघा, साडेसात वाजलेले होते, तर आम्ही रांगेत उभा टाकलो होतो. तर दुसऱ्या शाळेची पण एकच ट्रीप आली होती, तर त्यामुळं थोडासा गर्दा होता. तर ब तर सकाळी पाचला निघाल्यामुळं म्हणजे कोणीच काहीच घा खाल्लेलं नव्हतं. सकाळी खूप पहाटे निघालो होतो. तर साडे दहा दहाच्या दरम्यान आम्ही उजनीच्या पुढं आल्याच्या नंतर इथं शेतामध्ये नाश्ता करायला थांबलोत.
काय
तर इथं सगळ्यांनी घरून थोडं थोडं काही काही बनवून आणलेलं होतं.
तुम्ही काय काय आणलंय सांगा.
अमर म्हणे, अमर म्हणा की हो सर.
जे आहे त्याचं नाव घ्यावं सर, जे नाही त्याचं नाव घेऊ नका.
कसला आलू?
दम आलू.
आलू.
हा, मेथी पराठा, हा,
पुन्हा मेथी पराठा, लोणचं,
चटणी, आंब्याची चटणी.
अनिल सर लय भारी बोलते. मग बोला सर अनिल सर.
आंब्याची चटणी आणली, पोळी पाहिजे का कुणाला?
हं.
आहे पोळी बी आणली.
पोळी न कोणीच खाणार नाही.
तर नंतर मग आम्ही दर्शन घेतलं तुळजाभवानी मातेचं. तिथं मी व्हिडिओ काही शूट केला नाही. तर हे आहे आपल्या स्वामी महाराजांचं म्हणजेच अक्कलकोटचं हे मार्केट आहे. म्हणजे त्या मंदिराच्या जे बाहेर असतात स्टॉल लावले तर ते आहेत. तर जाता जाता वेळेस मी एवढं शूट करून घेतलं होतं बघा. तर रविवार असल्यामुळं खूप गर्दा होता अक्कलकोटला पण, म्हणजे तुळजाभवानी मातेच्या तिथं पण खूप गर्दा होता. आम्हाला तिथं खूप वेळ लागला. तर बघा, इथं खूप सारे म्हणजे आपल्याला घेण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे देवाला जे जे काही लागतं, स्पेशली आपल्या स्वामी महाराजांना जे काही लागतं तर ते सगळं इथं होतं. तर बघा, फायनली स्वामी महाराजांचं दर्शन झालेलं आहे. तर इथं बघा किती हॉलमध्ये किती गर्दा होता, खूप गर्दा होता, म्हणजे थांबायला सुद्धा जागा नव्हती, एवढा गर्दा होता. तर ते जो स्वामी महाराजांचा रुद्राक्षाचा जो फोटो आहे तिथं फोटो काढण्यासाठी एवढा गर्दा होता. फोटो काढण्यासाठी सुद्धा आम्हाला अर्धा तास वेळ लागला, कारण की गर्दाच तसा होता.
मी असंच स्वामी महाराजांचं म्हणजेच स्टेटसवर नंतर आणखी रील्समध्ये असंच पाहिलेलं अक्कलकोटचं मंदिर, म्हणजे स्वामी महाराजांचं केंद्र. तर आज प्रत्यक्षात पाहून मला खूप छान वाटलं. तर ह्या हॉलमध्ये प्रत्येकजण आपापली सेवा करत होता. आणि इथं बघा, हे आहे आपल्या औदुंबराचं झाड. तर हा जो फोटो आहे तर हा पूर्ण रुद्राक्षापासून बनवलेला आहे, एवढा छान फोटो आहे. तर बघा, इथं तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. तेवढं काही मला व्हिडिओ काढता आलेला नाही, कारण की गर्दीच तशी होती. तर मला तर म्हणजे जे पण आपलं पूजेचं साहित्य असतं ते घ्यायचं होतं, तर त्यामुळं आम्ही सग म्हणजे सगळ्याच जणांना घ्यायचं होतं, तर त्यामुळं आम्ही नंतर पण जे पण आपले देवस्थान असतात तर तिथं प्रत्येक गोष्टी महागच देतात. तर हे जे साचे होते प्लास्टिकचे, तर ते सहसा मार्केटमध्ये पन्नास रुपयाला देतात, तर इथं शंभर रुपयाला एक साचा होता. आणि नंतर मग बघा, इथं पूर्ण स्वामींचे जे ग्रंथ असतात पूर्ण होते. त्यानंतर मग स्वामींच्या खूप साऱ्या मूर्त्या होत्या. बघा किती सुंदर आणि किती छान आकर्षक अशा मूर्त्या आहेत. त्यानंतर मग आम्ही गेलो प्रसाद घ्यायला, म्हणजेच अन्नछत्रालयात. तर बघा, अन्न अन्नछत्रालयात सुद्धा स्वामींचा खूप छान फोटो आहे, मूर्ती आहे, दत्त महाराजांची मूर्ती आहे, खूप छान आहे अन्न अन्नछत्रालयात सुद्धा.
अहो, वर घे ना.
हे काय गेले ना.
हा, इथेच म्हणाले सगळ्यांच्या काढू. त्यांना बोलवा ना इकडं. पुन्हा इथं कोणी येईल अजून. आणि सर. हो हो.
तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर उद्या भेटूया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय.